राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
Sir, मुक- अ, सध्या छावा सिनेमाचा फार जोर दिसतोय. मागणी होते की हा सिनेमा टॅक्स फ्री करावा.
टॅक्स फ्री.
राज्य सरकार त्या बाबतीत काही विचार करेल का किंवा?
मला अतिशय आनंद एका गोष्टीचा आहे की छत्रपती संभाजी महाराज ज्यांचं शौर्य, ज्यांची वीरता आणि ज्यांची विद्वत्ता ही प्रचंड होती, पण इतिहासाने त्यांच्यावर मोठा अन्याय केला.
अरे पाच एकतीस.
अशा छत्रपती शिव संभाजी महाराज की ज्यांच्याबद्दल देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था, अशा प्रकारचं ज्यांच्याबद्दल म्हटलं गेलं, त्यांच्यावर अतिशय चांगला, आणि मी स्वतः अजून बघायचं आहे, पण मला ज्या ज्या लोकांनी बघितलं त्यांनी सांगितलं की इतिहासाशी कुठलीही प्रतारणा न करता ऐतिहासिक अशा प्रकारचा हा सिनेमा तयार झालेला आहे. त्याबद्दल पहिल्यांदा मी सिनेमाचे निर्माते, सिनेमाचे निदेशक आणि त्यातले प्रमुख ज्यांनी रोल केला ते विकी कौशल यांचं मनापासून अभिनंदन करतो. मोठ्या प्रमाणात ही मागणी होतीये की हा सिनेमा टॅक्स फ्री करा, पण मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की इतर राज्य ज्यावेळेस टॅक्स फ्री करतात त्यावेळेस जो करमणूक कर आहे तो एंटरटेनमेंट टॅक्स त्या ठिकाणी माफ करत असतात.
अरे मेरा किस किस किस.
महाराष्ट्राने दोन हजार सतरा सालीच निर्णय घेतला.